नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले AG Naukari या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण मृदा व जलसंधारण विभागामध्ये निघालेल्या भरतीबाबत थोडक्यात माहिती घेणार आहोत. जर या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा व बाजूची बेल ऑल करायला विसरू नका, म्हणजेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वात अगोदर मिळेल. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. पदाचे नाव आहे जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट ब. एकूण रिक्त पदे आहेत मित्रांनो सहाशे सत्तर. शैक्षणिक पात्रता आहे स्थापत्य, सिव्हिल इंजिनिअरिंग, डिप्लोमा किंवा पदवी. वयाची अट आहे मित्रांनो एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीपर्यंत एकोणीस ते अडतीस वर्ष. तसेच मागासवर्गीय व खेळाडू उमेदवारांसाठी पाच वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. वेतन मानधन असणार आहे एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशेपर्यंत. नोकरीचं ठिकाण असणार आहे मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्रात. अर्ज शुल्क आहे अमागास म्हणजे खुले प्रवर्गासाठी एक हजार रुपये व मागासवर्गीय, अतिदुर्बल घटक, अनाथ, दिव्यांगांसाठी नऊशे रुपये. अर्ज करण्याची पद्धत आहे मित्रांनो ऑनलाईन. अर्ज करण्यासाठी सुरुवात झालेली आहे मित्रांनो एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीसपासून आणि ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे दहा जानेवारी दोन हजार चोवीस. महत्त्वाची सूचना मित्रांनो, सविस्तर माहितीकरता कृपया जाहिरात डाउनलोड करून संपूर्ण वाचूनच अर्ज करा. जाहिरातीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती आपण पाहू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.